नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता MHT CETचा निकाल कधी लागेल? सर्व विद्यार्थ्यांना आतुरता लागले, सर्व विद्यार्थी बघताय वाट का कधी निकाल लागू शकतो. तर मित्रांनो, अशा संदर्भामध्ये आता आपल्याला अपडेट आलेले आणि CETचा निकाल कधी लागेल हा पूर्णपणे आता जाहीर होणार आहे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो लक्षात घ्या, आता CETचा निकाल लागण्यापूर्वी का जे तुम्ही फॉर्म भरले होते CETमध्ये, म्हणजे दोन ग्रुपमध्ये होते, बरोबर आहे, PCB असेल, त्यानंतर बघा PCM असेल, या दोन ग्रुपमध्ये CETचे एक्झाम झाले होत्या. तर मित्रांनो, आता निकाल कधी लागणार या संदर्भामध्ये पूर्ण डिटेल आपल्या समोर आलेले, कुठल्या तारखेला निकाल लागणार आहे, कधी लागणार आहे आणि निकाल कसा बघायचा, कुठल्या वेबसाईटवर बघायचा, पूर्ण डिटेलमध्ये आता आपण माहिती घेणार. त्यापूर्वी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या. मित्रांनो, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब केला असेल, बघा व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला पुन्हा एकदा सांगतो सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा सेल म्हणजे MHT CET ने भौतिकशास्त्र, भौतिकशास्त्र म्हणजेच काय तर लक्षात घ्या फिजिक्स, त्यानंतर रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री आणि गणित म्हणजे काय मॅथ्स, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा ग्रुप होता भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. जीवशास्त्र म्हणजे काय तुमचं आलं बायोलॉजी आलं. तर मित्रांनो, या दोन ग्रुपमध्ये परीक्षा झाली होती, त्याचा निकाल आता बघा कुठे जाहीर होणार आहे लक्षात घ्या. आता बघा मित्रांनो, cetcell.mahacet.org, त्यानंतर mahacet.in, त्यानंतर mahacet.org आणि .in या तीन वेबसाईटवरती मित्रांनो तुमचा निकाल जाहीर होणार आहे. बघा म्हणजे तीन वेबसाईटवरती तुमचा निकाल तुम्ही पूर्णपणे बघू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे सांगितलंय का MHT CETने जारी केलेल्या प्रकाशनात म्हटले की तज्ज्ञांनी सादर केलेल्या अहवालानुसार सुधारणा डेटाबेसमध्ये समाविष्ट केले जातील, त्यानंतर निकालाची प्रक्रिया त्यानुसार सुरू केली जाईल. बघा मित्रांनो, म्हणजे तुमचा जो डेटाबेस असेल त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल, काही बदल असेल तो केला जाईल. आणि लक्षात घ्या मित्रांनो का भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित म्हणजे काय फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स, त्यानंतर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र म्हणजेच काय फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या दोन्ही ग्रुपचा निकाल मित्रांनो जो टक्केवारी तुमचा असणार आहे म्हणजे स्कोअर कार्ड असणार आहे, त्यानंतर तुमचा जो रिझल्ट म्हणजेच काय तो एकूण 12 जूनला प्रसिद्ध होणार. बघा मित्रांनो, किती तारखेला लागणार आहे? 12 जूनला. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा सांगतो का तुमचा निकाल हा CETचा निकाल हा 12 जूनला तुमच्या वेबसाईटवरती, जो CETचा वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुमचा निकाल लागून जाणार आहे. आपण त्या वेबसाईट देखील बघितले आणि पुन्हा एकदा आता बघायचे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुमचा निकाल कसा तपासायचा म्हणजे तुमचा निकाल कुठल्या प्रकारे तुम्ही चेक करू शकता. सर्वप्रथम तुमची स्टेप आहे, तुम्हाला काय करावं लागेल बघा, CET cell mahaCET ORG, त्यानंतर mahaCET.in किंवा mahaCET.org किंवा .in या तिन्ही वेबसाईटपैकी तुम्हाला सर्च करावं लागेल. त्यानंतर याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला याच्यावरती वेब पेज येईल, ते पेज ओपन केल्यानंतर तुमचा लॉग इन जो ID असेल बघा मित्रांनो, तुमचा जो लॉग इन ID असेल, ॲप्लिकेशन नंबर असेल, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर एक सिक्युरिटी पिन येईल, तुम्हाला एंटर करायची आणि त्यानंतर मित्रांनो तुमच्या स्क्रीनवरती तुमचा जो स्कोअर असणार आहे, तुमच्या ज्या ग्रुपसाठी तुम्ही एक्झाम दिली असेल त्या ग्रुपचा तुमचा स्कोअर कार्ड तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला प्रिंट कशी मारायची, त्यानंतर डाउनलोड करून प्रिंट मारण्याचं देखील तुम्हाला ऑप्शन उपलब्ध असणार आहे. तो फायनली मित्रांनो MHT CETचा निकाल हा 12 जूनला लागण्याची शक्यता आहे, कारण आता आपल्याकडे अपडेट आलेले. जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चेंजेस झालं तर तुमच्यासमोर नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची आजची अपडेट होती. सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ लाईक करून द्या आणि चॅनलला पाठिंबा द्या मित्रांनो, कारण वेगवेगळे अपडेट तुमच्यासमोर आता घेऊन येणार आहेत. तर बघूया मित्रांनो, आता नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण. जर कुठल्या प्रकारची अपडेट आली तर तुम्हाला नक्कीच देण्यात येईल.